पेठरोडवर कर्णनगरमध्ये एका युवकाचा खून झाल्याचा प्रकार रात्री पेठरोडवरील कर्णनगर येथे उघडकीस आला. आशिष दशरथ रणमाळे असे या खून झालेल्या युवकाचे नाव आहे. जुन्या वादातून खून झाल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळत असून पंचवटी पोलिसांनी काही वेळातच संशयितांना ताब्यात घेतले आहे. कर्णनगर पेठरोड येथे राहणार आशिष रणमाळे हा घराच्या बाहेर उभा असताना 4 ते 5 संशयितांनी त्याच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात रणमाळे जागीच ठार झाला. गोंधळ उडाल्याने संशयित हल्लेखोर फरार झाले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. संशयितांची माहिती घेत काही वेळातच 3 संशयितांना ताब्यात घेतले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. जुन्या वादातून खून झाल्याचे प्रथमदर्शनीय माहिती पोलिसांना मिळाली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसह पोलीस फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल होत सर्व घटनेची माहिती जाणून घेऊन संशयितांना तात्काळ ताब्यात घेत संशयितांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।